नमस्कार, मी Prashant Kadam. भारताच्या संविधानाचा रंग नेमका कुठला आहे? आपल्या संविधान निर्मात्यांनी जगातल्या सगळ्या चांगल्या मूल्यांना एकत्रित करून भारताचं संविधान तयार तर केलं, पण त्याचा रंग नेमका कुठला आहे हे सांगायला ते विसरले. एखादं राज्यघटनेतलं कलम हे बहुधा कुठल्या रंगाला कुठला अर्थ लावायचा याच्याबद्दल त्यांनी समाविष्ट करून ठेवायला पाहिजे होतं, कारण येणारी भावी पिढी या रंगावरून सुद्धा संविधानाचा अर्थ लावू शकते हे त्यांच्या लक्षात आलं नसावं. पुन्हा एकदा संविधान हा मुद्दा निवडणुकीमध्ये चर्चेला आहे आणि त्याचा लाल रंग याच्यावरून भलते भलते अर्थ काढले जात आहेत. अगदी अर्बन नक्षलीपर्यंत हे प्रकरण जे आहे ते पोहोचलेलं आहे. काय नेमका हा प्रकार आहे? संविधानाची ही लाल प्रत नेमकी आली कुठून, कधी आली आणि त्याच्या पाठीमागं नेमकी काय कहाणी आहे हे आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मुळामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान बदलाचा मुद्दा जो आहे तो खूप गाजलेला होता आणि त्याचा एक प्रकारे फटका भाजपला बसलेला होता आणि म्हणूनच या निवडणुकीमध्ये जिथे दिसेल तिथे संविधानाच्या मुद्द्यावरून पुन्हा काँग्रेसवरती टीका करण्याची संधी भाजप सोडत नाहीये. पण ही संधी शोधताना किमान काही तथ्य, काही लॉजिक असलेल्या मुद्द्यांना त्यांनी शोधायला पाहिजे होतं, कारण परवा दिवशी नागपूरमध्ये संविधान सन्मान संमेलन राहुल गांधींच्या उपस्थितीमध्ये पार पडले. त्याच्यामध्ये एक डायरी ज्याच्यावरती कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया लिहिलेलं आहे, डायरी असते की ज्याच्यामध्ये जे संमेलनाला लोक आलेले आहेत त्यांना टिपणं काढायला मदत व्हावी, तर त्या टिपणामध्ये म्हणजे त्या डायरीमध्ये काहीही लिहिलेलं नाहीये आणि म्हणून हे अशा पद्धतीचं संविधान राहुल गांधींनी वाटलं, कोरं संविधान वाटलं, याच्यावरून एकतर पहिल्यांदा भाजपनं टीका करायला सुरुवात केली. दुसरी टीका होती, जे पुस्तक राहुल गांधी कॉन्स्टिट्यूशनचं दाखवतात, पॉकेट एडिशन आहे, त्या पॉकेट एडिशनचा रंग लाल आहे आणि म्हणून या लाल रंगामधून ते नेमकं कुणाला इशारे देत आहेत. राहुल गांधींची जी भारत जोडो यात्रा होती त्याच्यामध्ये अति डाव्या संघटनांचे लोकसुद्धा सहभागी होते आणि त्यामुळे एक प्रकारे अराजकतेकडे देशाला नेण्याचा हा प्रयत्न आहे, अशी टीका देवेंद्र फडणवीस यांनी केली. नेमका कसा कसा संबंध त्यांनी लावला हे आधी ऐका, आपण पुढची कहाणी नंतर ऐकूयात.
राहुल गांधी एक पुस्तक आपल्याला दाखवतात, पण मग लाल संविधान का? कोणाला तुम्ही इशारा देताय? लाल संविधान दाखवून किंवा लाल पुस्तक दाखवून तुम्ही कोणाला त्या ठिकाणी इशारा तुम्ही अराजक पसरवताय. त्यामुळे संविधान आणि भारत जोडो याच्या नावाखाली अराजकता पसरवणाऱ्या लोकांना एकत्रित करून समाजामध्ये विद्वेष आणि अराजकता तयार करण्याचं काम या ठिकाणी होत. भारत जोडो हा जो काही एक समूह तयार करण्यात आलेला आहे, ज्यांची ध्येय धोरणं जर आपण बघितली, ज्यांची कामाची पद्धत आपण बघितली, तर ही अराजक पसरवणारी अशा प्रकारची ही संपूर्ण सिस्टीम आहे.
सगळ्यात पहिला मुद्दा तर जर केंद्रीय एजन्सीजना असं काही इनपुट होतं की अगदी नक्षली संघटना याच्यामध्ये सहभागी आहेत, अर्बन नक्षल आहेत, तर त्याच्यावरती त्यांनी कारवाई करायला पाहिजे होती. भारत जोडो यात्रा कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत पोहोचली देखील, ती पूर्ण झाली, त्याला पण आता किमान 2 वर्ष झालेली आहेत. आणि त्यामुळं जर काही देशाच्या म्हणजे एकूण सार्वभौमत्वाला धोका होता, अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न होता, तर ती भारत जोडो यात्रा त्याच वेळी रोखायला पाहिजे होती. ही अशा पद्धतीची कुठलीही रिस्क खरं तर घ्यायला नव्हती पाहिजे होती. आता 2 वर्षांनी त्याचा अशा पद्धतीनं पॉलिटिकली वापर करून अर्बन नक्षल हा संबंध त्याच्यामध्ये जोडणं हे किती उचित आहे, हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट म्हणजे काँग्रेसचे प्रवक्ते जयराम रमेश यांनी सुद्धा एक ट्विट करून सांगितलंय की स्वतः केंद्र सरकारनं आपल्या संसदेतल्या उत्तरामध्ये हे सांगितलेलं आहे 2022मध्ये की शहरी नक्षलवाद हा शब्द भारत सरकार वापरत नाही, कुठल्याही पद्धतीनं अशी काही संकल्पना अस्तित्वात नाहीये, हे केंद्रीय गृह मंत्रालयानं संसदेतल्या उत्तरामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं या सगळ्याचा संबंध जोडण्याआधी हा विचार व्हायला नव्हता पाहिजे का? राहुल गांधी ज्यावेळी विरोधी पक्षनेते बनले यावेळच्या लोकसभा टर्ममध्ये, त्यावेळी संसदेत आल्यानंतर त्यांनी हीच प्रत माध्यमांना दाखवलेली होती आणि सभागृहातल्या भाषणामध्ये सुद्धा, म्हणजे ज्यावेळी ते शपथ घेत होते त्यावेळी सुद्धा त्यांनी ही प्रत दाखवलेली होती. आणि त्याच्यानंतर या रेड कॉन्स्टिट्यूशनची चर्चा खूप सुरू झाली. पण याचा इतिहास नेमका काय आहे, तर ही संविधानाची pocket edition Eastern Book Company EBC ही जी लखनौमधली संस्था आहे, ज्याचे मालक सुमित मलिक आहेत, त्यांनी पहिल्यांदा काढलेली होती आणि 2009मध्ये त्याची पहिली प्रत आलेली होती. आत्तापर्यंत त्याच्या 16 एडिशन्स म्हणजे 16 प्रती छापून झालेल्या आहेत आणि दरवर्षी कितीतरी हजारो प्रती याच्या खपत आहेत. आता साहजिक आहे की संविधान हे असं डॉक्युमेंट आहे की ते छापण्याआधी तुम्हाला भारत सरकारची रीतसर परवानगी घ्यावी लागते. त्यामुळं त्याचा जर कलर लाल असेल तर त्याच्या संदर्भातली परवानगीसुद्धा भारत सरकारनं दिली असणारच. आणि एक लक्षात घ्या की केवळ राहुल गांधी नव्हे तर स्वतः पंतप्रधान मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा याच संविधानाची प्रत अनेक वेळा जाहीरपणे भेट दिलेली आहे. रामनाथ कोविंद जेव्हा राष्ट्रपती झालेले होते तेव्हा पंतप्रधान मोदी त्यांना भेटायला गेल्यानंतर त्यांनी हीच संविधानाची पॉकेट एडिशन त्यांना भेट दिलेली होती. त्यामुळं केवळ संविधानाचा रंग लाल आहे म्हणून जर राहुल गांधींच्यावरती टीका करायची असेल तर मोदी आणि शहांनी सुद्धा हीच एडिशन वापरलेली होती. काय आहे ही एडिशन, तर 624 पानांची ही एडिशन आहे आणि त्याच्यामध्ये बायबल पेपर जो आहे तो प्रिंट करून त्याच्यावरती ही एडिशन आहे. याच्यामध्ये एक चॅप्टर जो आहे तो संविधानाची निर्मिती नेमकी कशी झाली याच्याबद्दल प्राध्यापक रणबीर सिंह जे नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीचे कुलगुरू आहेत त्यांनी लिहिलेलं आहे. आणि सोबतच एक लक्षात घ्या की देशाचे माजी अटर्नी जनरल जे मोदी सरकारच्याच काळामध्ये त्या पदावरती होते त्या के के वेणुगोपाल यांनी या पॉकेट एडिशनची प्रस्तावना लिहिलेली आहे. अनेक वकील, अनेक न्यायमूर्ती देश विदेशामध्ये प्रवास करत असताना हीच पॉकेट एडिशन वापरत असतात आणि के के वेणुगोपाल यांनी त्या प्रस्तावनेमध्ये असं पण लिहिलेलं आहे, every Indian whether he be a lawyer, judge or not, should have a copy of this little book, small in size but huge in its human dimensions. म्हणजे प्रत्येकानं ही प्रत बाळगली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं या पॉकेट एडिशनवरनं आणि तिच्या लाल रंगावरनं एवढा सगळा गदारोळ सुरू आहे. खरं तर संविधानातली जी मूल्ये आहेत ती सगळी मानवतावाद सांगणारी आहेत. देशामध्ये देशाची लोकशाही टिकून राहावी याच्यासाठी सगळ्यात चांगल्या मूल्यांचा समावेश त्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. पण दुर्दैवानं त्याच्या लाल रंगावरनं टीका होतीये. तो लाल रंग नक्षलवादाशी जोडला जातोय. आजकाल राजकारणामध्ये प्रत्येकच रंगाचा अर्थ एक वेगळा बनत गेलेला आहे. हिरवा रंग हा अल्पसंख्याकांशी जोडला गेलेला आहे, जो खरं तर निसर्गाचा रंग आहे, आणि आता या लाल रंगावरून ही टीका होताना दिसतीये. मुळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली होती त्या घटनेचे असे रंगावरून अर्थ काढले जात आहेत आणि जर आपण त्याला एका रंगात बसवतो आहे किंवा त्या रंगाचा जर नक्षलवादाशी संबंध जोडतोय तर याचा अर्थ त्या संविधानाचाच तो अपमान होत नाही का, याचा पण विचार करायला पाहिजे. काँग्रेसचे प्रवक्ते जयराम रमेश यांनी याच्याबद्दल टीका करताना काय म्हटलंय, ते म्हणतायत, देवेंद्र फडणवीस सध्या फार हतबल झालेत. तथाकथित शहरी नक्षलवाद्यांचा पाठिंबा घेण्यासाठी राहुल गांधी हे रेडबुक दाखवत असल्याचा आरोप त्यांनी केला. फडणवीस ज्या पुस्तकावर आक्षेप घेत आहेत ते भारताचं संविधान असून मुख्य शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते त्याचे. हेच ते भारताचं संविधान आहे ज्यावर RSSनं नोव्हेंबर 1949मध्ये मनुस्मृतीचा आधार आणि प्रेरणा नसल्याचा आक्षेप घेतला होता. हीच ती भारताची राज्यघटना आहे जी नॉन बायोलॉजिकल पंतप्रधान यांना बदलण्याची इच्छा आहे. सोबतच त्यांनी याचं पण उदाहरण दिलंय की ज्या संविधानावरती तुम्ही टीका करताय त्यावर भारताचे माजी अटर्नी जनरल यांची प्रस्तावना आहे. आता खाली त्यांनी हे पण सांगितलंय की शहरी नक्षलवाद या संदर्भात 9 फेब्रुवारी 2022 आणि 11 मार्च 2020 रोजी केंद्रीय गृह मंत्रालयानं सांगितलेलं होतं की हा शब्द सरकार वापरत नाही. त्यामुळं एका संविधानाच्या रंगावरून एवढा सगळा तर्क आणि एवढं सगळं वितंडवादाचं राजकारण जे आहे ते सुरू आहे.
साहजिक आहे, संविधान हा शब्द लोकसभेला खूप जिव्हारी लागलेला होता आणि त्यामुळंच विधानसभेला त्याच्याबद्दलची अस्वस्थता अशा राजकारणामधून दिसते. तुम्हाला काय वाटतंय? संविधानाच्या या रंगावरून लावलेले अर्थ तुम्हाला पटतायत का आणि त्यामुळं संविधानाचा अपमान होतोय का? याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.